नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तर आज आपल्याला बाहीची कटिंग जी आहे ती पाहायची आहे. तर परफेक्ट बाही कटिंग कशा पद्धतीने करायची आहे, तर बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम येत असतो. तर जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सॉल्व्ह करणार आहे. बाही कमी पडत असेल, बाही कटिंग कशी करायची आहे, फिश आकार कटिंग कसा करायचा आहे, सोप्यात सोपी बाहीला कटिंग करताना परफेक्ट मापे कशी घ्यायची आहे, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ब्लाऊजबद्दल ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला विचारायचे आहेत, त्याच्यावर मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. बऱ्याच जणींच्या कमेंट राहिलेल्या आहेत, तर प्रत्येकीच्या कमेंटनुसार मी व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून आता मागे पेपर कटिंग साईज 36 साईजची सांगितली होती, तर मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवलेला होता. तर जितके काही तुमचे प्रश्न असतील तर ते मी कमेंटच्या माध्यमातून तर सॉल्व करतच असते रिप्लाय देऊन, पण व्हिडिओच्या माध्यमातून पण तुमचे जे काही प्रश्न असतील तर मी ते सोडवत असते. तर तुमचा जे काही प्रश्न असेल तर तुम्ही बिनधास्त कमेंटच्या माध्यमातून विचारू शकतात. ब्लाऊजमध्ये तुम्हाला जे काही प्रॉब्लेम येईल ते. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर आणखीनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. चला व्हिडिओला सुरुवात. तर आपण मागील व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की आपण सेपरेट बाहीचा जो काही कटिंगचा व्हिडिओ आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी हा न्यूज पेपर घेतलेला आहे. बाही कशा पद्धतीने कटिंग करायची आहे, परफेक्ट कशी करायची आहे, कधीही तुम्ही चुकणार नाही, त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही बाही आहे, तर बाहीच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, लांबी जी आहे ती मोजून घ्यायची आहे. तयार बाही किती आहे हे पाहायचं आहे. तर इथं पाहू शकता तयार बाही किती आहे इथं, तर तयार बाही आहे 9 इंच. किती आहे? 9 इंच. तर आपल्याला ही आहे बंद बाजू, पीस असेल किंवा पेपर असेल तर ही बंद बाजू ज्या साईडने असते त्या साईडने आपल्याला लांबी टाकून घ्यायची आहे. इकडच्या साईडने आपला ओपन पेपर आहे, इथं आपला बंद बाजू आहे, आपल्याकडच्या साईडने बंद बाजू घ्यायची आहे. तर बंद बाजूकडून आपल्याला 9 इंच तयार आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला साधा ब्लाऊज पीस, आता इथं हा साधा आहे तर साध्यासाठी आपल्याला 1 इंच ही दुमडपट्टी जी आहे ती फोल्ड करण्यासाठी 1 इंच घ्यायचं आहे आणि अस्तरचं जर ब्लाऊज असेल तर त्यावेळेस आपल्याला अर्धा इंच पुढच्या साईडने घ्यायचं आहे. तर किती मिळवायचं आहे तर ते तुम्हाला इथं दाखवणार आहे. आता 9 तयार आहे तर आपल्याला फोल्डिंगसाठी किती लागणार आहे, 1 इंच, म्हणजे किती झालं 10. आणि बाही जॉईंट करण्यासाठी किती लागणार आहे, अर्धा इंच. टोटल आपण साध्या ब्लाऊज पीसमध्ये किती घ्यायचं आहे, 1.5 इंच कंपल्सरी घ्यायचं आहे. आणि अस्तरचं जर असेल तर आपल्याला कंपल्सरी 1 इंच वाढून घ्यायचं आहे एक्स्ट्रा, फक्त तयार जितके आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा 1च इंच वाढून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही घडी घ्यायची आहे, याला काय म्हणायचं आहे, आपल्याला घडी म्हणायचं आहे. तर इथं आपण किती घेतलेलं आहे, 34 साईजचा आहे. तर छातीचा चौथा भाग किती आहे आपला, 8.5. तर आपल्याला छातीचा चौथा भाग 8.5 आहे, तर 8.5 वर मार्किंग करायचे आहे. त्यानंतर या साईडने आपल्याला 10.5 जी काही वर मार्किंग केलेली आहे तीच मार्किंग आपल्याला इथं करून घ्यायची आहे आणि आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला परफेक्ट बाहीची कटिंग जी आहे ती आली पाहिजे. त्यासाठी आता इथं काय केलेलं आहे, मी या पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. हा बॉक्स तयार केलेला आहे. ही बाजू कुठली आहे आपली, दंडफिटिंग. ही बाजू कुठली आहे आपली, मोंड्याकडची बाजू आहे. तर आपल्याला मोंड्याकडच्या बाजूने काय करायचं आहे, इथं किती घ्यायचं आहे याचा मी चार्ट तुमच्यासोबत शेअर केला नाही, लवकरच मी चार्ट जे आहे ते तुमच्यासोबत कॅप हाईट किती लांबी बाही असेल त्याला कॅप हाईट किती घ्यायचं आहे. तर आता इथं 9 आहे, तर 9 आपण किती घेणार आहेत, कॅप हाईट 3 घेणार आहेत. 9 बाहीला किती घेणार आहेत, 3. तिथून आपण वर किती घेणार आहेत, इथं घेणार आहेत आपण 2 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी वरच्या साईडला घेतलेला आहे. तसंच आता ही जी आपली 10.5ची मार्किंग केलेली आहे तिथून आपण काय करणार आहेत, हा भाग 2 इंचाचा शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथं आपलं जिथं पूर्ण लांबी घेतलेली आहे तिथून आपण काय करणार आहे, अशी सरळ रेषा आखून घेणार आहे. तर 34 साईजला कॅप हाईट जी आहे ती 7 येत असते, तर आपली परफेक्ट इथं 7 मार्किंग आलेली आहे. तसंच आता हे झालेलं आहे, आता हे 7 आहे, 7 मध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. 7चा मध्य किती येणार आहे, 3.5. किंवा तुम्हाला तसं समजत नसेल तर तुम्ही या पद्धतीने फोल्ड करायचा आहे टेप आणि इथं 3.5 वर मार्किंग करायचे आहे. आता ही बाजू आहे बाहेरची, ही बाजू आहे आपली आतली. तर बाहेरच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, मोंड्याकडच्या साईडने आपल्याला अर्धा इंच बाहेरून घ्यायचं आहे आणि पाव इंच आतमधल्या बाजूने घ्यायचं आहे. हे घेतल्याच्या नंतर आपल्याला इथून काय करायचं आहे, हा जो बाहेरचा भाग आहे त्याला आपल्याला अशा रीतीने इथं हे मार्किंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता, हे बघा, हे घेतलं. आता आपल्याला हाच भाग पुढच्या साईडने पण अशा रीतीने हे मार्किंग करायचं आहे. फिश आकार आपल्याला घ्यायचा आहे. तसंच आपल्याला दंड फिटिंग घ्यायची आहे. आता इथं तुमचं फोल्डिंग करून घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला असं समजत नसेल तर तुम्ही 1 इंचाची पेपरची फोल्डिंग करायची आहे.
हे त्यानंतर फिटिंग किती आहे हे मोजून घ्यायचं आहे. तर 4.5 आहे, तर इथं आपण 4.5वर मार्किंग करणार आहे आणि 2 इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी. हे पहा, इथं जितकी घेतलेली आहे आपण तीच पद्धत आपण इथंही घेतलेली आहे. आणि हे फिटिंगचा भाग आणि इथला फिटिंगचा भाग हे सरळ रेषेत घ्यायचा आहे आणि हा भाग आपला एक्स्ट्राचा मार्जिनचा आहे तो आपण अशा रीतीने हा सरळ घेतलेला आहे. पण ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करणार आहेत ब्लाऊज त्यावेळेस काय करायचं आहे, हे जितकं अंतर आलेलं आहे ना हे किती आहे 7, तर या 7चं मध्य केल्याच्या नंतर इथं किती आलेलं आहे आपलं 3.5. 3.5च्या तिथं आपल्याला पाव इंच काय करायचं आहे गोल राऊंडमध्ये घ्यायचं आहे, फक्त आणि फक्त पाव इंच अशी फिटिंग करायची आहे. ही फिटिंग कशासाठी करायची आहे आपल्याला, तर इथं आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम ॲक्युरेटमध्ये आपला इथला भाग जो आहे तो कमी असतो, त्याच्यामुळे आपली ह्या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली ना तर तुमची फिटिंग अगदी परफेक्ट अशी होणार आहे. त्यासाठी आता हे झालेलं आहे आपलं मार्किंग. आता आपण अगोदर कुठला भाग कट करणार आहे, तर आपण हा भाग पाठीमागलचा जो भाग आहे तो कट करणार आहे. तर हे आपण ओपन करून घेणार आहे आणि पुढचा जो काही फिश आकार आहे तो आपण कट करून घेणार आहे. हे या पद्धतीने आपला हा बाहीची कटिंग झालेली आहे. 1 इंचाची आपली दुमडपट्टी जी आहे ती या पद्धतीने आपली फोल्डिंग होणार आहे. पाहू शकता अशा रीतीने ही आपली बाही कटिंग झालेली आहे. तर मैत्रिणींनो, हा सेपरेट व्हिडिओ याच्यासाठी करणार आहे की ज्यावेळेस तुम्हाला परफेक्ट फिटिंग येत नाही किंवा बाही मागे पुढे होत असते, बाही पुरत नाही, हे भरपूर ताईंचे प्रश्न असतात, त्याच्यासाठी मी स्पेशल बाहीचा व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला कटिंगला दाखवलेला आहे. आणि हा आहे आपला पाठीमागलचा, हा आहे आपला पुढचा भाग. याच्यामधलं अंतर जे आहे ते तुम्ही पाहू शकता, 0.75 पर्यंत आपला हा अंतर गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग जी आहे ती झालेली आहे.
तर या कटिंगमध्ये तुम्हाला काय समजलं नाही, कशा पद्धतीने मी घेतलेलं आहे व्यवस्थित असं तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर प्रत्येक साईजची पेपर कटिंग किंवा बाहीची कटिंग कशा पद्धतीने करायची आहे तर हे तुम्हाला मी व्यवस्थित सांगितलेलंच आहे. कुठलंही माप असेल तर ते कशा पद्धतीने तुम्हाला घडी टाकायची आहे, त्याची लांबी कशी घ्यायची आहे, साधा ब्लाऊज पीस असेल त्यावेळेस काय करायचं आहे, अस्तरचा ब्लाऊज असेल त्यावेळेस काय करायचं आहे, हे सर्व काही तुम्हाला व्यवस्थित असं सांगितलेलं आहे. तरीही तुम्हाला कुठे काही समजलं नसेल तर तुम्ही नक्की विचारा, मी त्यावर नक्की तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ बनवून टाकून. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.